नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin संदर्भातील महत्त्वाचा आणि मोठा अपडेट आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, खात्यात पैसे जमा होणे सुरू झालेले आहे आणि आपल्या एक महिला भगिनी आहे, तर त्यांनी कॉमेंट्स करून सांगितलेलं पण आहे की सर माझ्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे आणि त्याचा प्रूफही आपण या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यांना हे पैसे त्यांच्या खात्यावर कसे जमा झाले तर याची माहिती पण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला आपले जे काही या योजनेचे पैसे आहे तर ते पैसे मिळवून देण्यासाठी या व्हिडिओची मदत होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास ताबडतोब मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो व्हिडिओ. तर लाडक्या बहिणींनो, मला हे सांगायचं आहे की या आपल्या एक महिला भगिनी आहे, तर त्यांनी व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स करून काल रात्रीला मेसेज टाकलेला होता की साहेब माझ्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. तर मी ते बघितलं नाही, आज दुपारी बघितले सगळे ते कॉमेंट्स आणि त्याच्यामध्ये मला असं दिसून आलं की खरोखर त्यांनी जो काही मेसेज टाकलेला आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की नेमकी कोणती ट्रिक्स वापरली तर ते पण आपण या ठिकाणी सांगणार आहे. त्यांनी नेमकं काय केलेलं होतं म्हणजे जेणेकरून त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका, म्हणजे आपल्यासारख्याच अनेक महिला भगिनींचे जे काही पैसे गुंतलेले आहे तर ते पैसे आपल्याला मिळणार आहे. कारण आता लाडक्या बहिणींनो, प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होणे सुरुवात झालेली आहे. ज्या महिला भगिनींचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे, मंजूर झालेले आहे, ज्यांचं आधार कार्ड हे बँकला बँक अकाउंटला कनेक्टेड आहे, लिंक आहे, तर त्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के आता पैसे जमा होणार आहे, पैसे जमा होणे सुरू झालेलं आहे. तर बघूया तो प्रूफ की ज्यामध्ये त्या महिला भगिनीने कॉमेंट्स करून सांगितलेलं आहे की माझ्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. तर बघा या ठिकाणी, तर बघा या ठिकाणी साहेब काल मला मिळाले पैसे, खूप धन्यवाद. बघा त्यांनी या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये ही माहिती टाकलेली आहे आणि सेक्युरिटी पर्पजसाठी त्यांचं नाव मी या ठिकाणी हाईड केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की साहेब माझ्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे आणि हे पैसे कसे जमा झालेले आहे तर या आता या महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे कसे जमा झालेले आहे तर ते पुढे बघूया आपण नेमकं त्यांनी काय केलेलं होतं की जेणेकरून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. आता बरेच जण म्हणतील की हा स्क्रीनशॉट टाकलेला आहे आणि त्यामुळे नेमकं याच्यावर विश्वास किती ठेवायचा. हे बघा मित्रांनो, विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, परंतु ज्यावेळेस दुसरा हप्ता डिक्लेअर झालेला होता गव्हर्नमेंटकडून तर त्यावेळेस आपण आपल्या सस-, सगळ्या सबस्क्रायबर महिला भगिनींना सांगितलं होतं तर आपण या या ट्रिकचा वापर करा म्हणजे आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आणि त्यावेळेस धडाधड अनेक महिला भगिनींनी हे काम केलं आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. किंवा महिला, तर बघूया महिला भगिनींनो नेमकं पुढे काय करायचं आहे आपल्याला आता. तर बघा या ठिकाणी ही जी हेल्पलाईन आहे nine eight six one seven one seven one seven one, तर या योजनेसाठीची अधिकृत हेल्पलाईन माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. तर या हेल्पलाईनला आपल्याला काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप केल्यानंतर आपली जी काही पूर्ण माहिती आहे, जसे प्रश्न विचारले जातील तशा प्रश्नांची त्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. ती उत्तरे दिल्यानंतर होऊ शकते ते लगेच सगळ्या गोष्टीची चौकशी करणार आणि जर आपल्या सगळ्या गोष्टी योग्य असेल तर आपल्या खात्यावर लगेच पैसे जमा होणार. होऊ शकते एक तास लागू शकतो, दोन तास, तीन तास किंवा चार तासामध्ये हे पैसे अनेक महिला भगिनींचे जमा झालेले आहे. त्याचबरोबर होऊ शकते ज्यांच्याकडे जर व्हॉट्सअप नसेल किंवा ज्यांचा फोन असा आहे त्यांच्या त्यामध्ये व्हॉट्सअप नसेल तर त्यांनी काय करायचंय, फोन करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे त्या नंबरला. तिथे सुद्धा आपली माहिती स्वीकारल्या जाईल आणि लगेच चेक केल्या जाईल. परंतु आपल्याला व्हॉट्सअप किंवा फोन अशाच नंबरवरून करायचा आहे की जो नंबर आपण फॉर्म भरताना वापरलेला होता. विनाकारण दुसऱ्या कोणत्याही नंबरवरून आपण फोन कराल तर या हेल्पलाईन वाल्यांना ते सगळे चेक करणे अवघड जात आहे. त्यामुळे जो आपण फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्ममध्ये जो नंबर आपण टाकलेला आहे तर त्याच नंबरवरून आपल्याला एक तर व्हॉट्सअप करायचा आहे किंवा फोन करायचा आहे. आता बरेच जण म्हणाले की आम्ही याच्या अगोदर अनेक वेळा व्हॉट्सअप केलं, फोन केलं, तरी पण अजून पैसे आले नाही. तर महिला भगिनींनो मला हे सांगायचं आहे की पैसे केव्हाही येत नाही. ज्यावेळेस गव्हर्नमेंट तिकडून डिक्लेअर करेल की या या दिवसापासून पैसे जमा होणार आहे किंवा काही महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झाल्यास सुरुवात झालेली आहे, त्याच वेळे आपण त्याच वेळेस ज्यावेळेस आपण हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट करतो तेव्हाच आपल्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होतात. विनाकारण केव्हा पण आपण व्हॉट्सअप कराल किंवा फोन कराल या हेल्पलाईनवर तर लगेच पैसे जमा होणार नाही. तर याच्या अगोदर असं सांगण्यात आलेलं होतं की सतरा, अठरा, एकोणीस या तीन दिवसामध्ये ज्या महिला भगिनींनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे परंतु त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. तर अशा प्रकारचा उपाय आपल्याला करावा लागणार आहे तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. आणि व्हॉट्सअप नेमकं कसं करायचं आहे तर या संदर्भात आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ पण आहे, तर तो नेमका बघा आणि त्याप्रमाणे व्हॉट्सअप करा, म्हणजे आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही आणि आपलं जे काही म्हणणं आहे ताबडतोब उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचेल आणि आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.